ज्यांचा ज्यांचा जन्म september महिन्यामध्ये झालेला आहे त्यांच्याकडे असतात अशा काही खास गोष्टी ज्या त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवतात. september महिन्यात जन्मलेली लोक इतिहास सुद्धा घडवतात असं म्हटलं जातं. इतकी ध्येयवेडी लोक september महिन्यात जन्मणारी असतात. september महिन्यात जन्मणाऱ्या लोकांकडे अजून कुठल्या खास गोष्टी असतात, त्यांच्या आयुष्यात त्यांच्या गुणांनी काय बदल घडतो, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून आमची प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया september महिन्यात जन्मणाऱ्यांकडे. september महिन्यामध्ये जन्म ज्यांचा झालेला आहे ना, त्यांच्याकडे शिकण्याची आणि समजून घेण्याची क्षमता इतरांच्या तुलनेत अधिक असते. कामाच्या बाबतीत ते तहान भूक विसरून आणि मान पाठ एक करत काम करतात. दिवसाचे 24 तास काम करण्याची त्यांची तयारी असते, एवढी ऊर्जा त्यांच्याजवळ असते. आणि हो, पण त्यांच्या या गुणांचं इतरांनी नेहमी कौतुक करावं असं सुद्धा त्यांना वाटत असतं बरं का. आणि त्यांच्या याच स्वभावामुळे लोक त्यांची कधी कधी खोटी प्रशंसा करून सुद्धा आपलं काम त्यांच्याकडनं काढून घेतात आणि या बाबतीत मात्र september महिन्यात जन्मणारी लोक गहाळ राहतात. त्यामुळे इथे त्या लोकांना सावध राहण्याची गरज असते. जर कोणी आपलं कौतुक करतंय तर ते कितपत खरं आहे याचा विचार स्वतःच्या मनाशी एकदा नक्की करावा. समोरच्याला आपल्यापासून काही फायदा हवाय का याचा सुद्धा विचार करावा. तसं तर september महिन्यात जन्मणारी लोकं स्वतःच्याच प्रचंड प्रेमात असतात, त्यामुळेच त्यांना दुसऱ्यांनी केलेली टीका मात्र सहन होत नाही. शीघ्रकोपी असं वर्णन सुद्धा या लोकांचं करता येईल. या महिन्यात जन्मणाऱ्या लोकांची आणखीन एक गोष्ट जी आढळते ती म्हणजे टोमणे मारण्यात हे खूप पुढे असतात. यांना एखादी गोष्ट खटकली की हे त्यांच्या टोमण्यांमधून त्यांचा नाराजी किंवा त्यांना जे काही वाटतंय ते लगेच व्यक्त करतात. पण या लोकांकडे आणखीन एक चांगला गुण असतो आणि तो म्हणजे शर्यत कोणतीही असू द्या, त्यात स्वतःला अग्रेसर कसं ठेवायचं हे या लोकांकडून शिकावं. कधी कधी शर्यतीत पुढे राहण्यासाठी हे थोडा स्वार्थीपणा सुद्धा करतात बरं का. दुसऱ्यांकडून आपलं काम काढून घेण्यासाठी वाटेल तेवढं गोड बोलतील. प्रेमातही त्यांचा अहंकार मात्र कधी कधी आडवा येतो. तशी ही लोकं मनाने खूप उदार असतात, पण स्वतःच्या विरोधात यांना काहीही ऐकायला आवडत नाही आणि म्हणून कधी कधी ते समाजापासून थोडे अलिप्त राहण्याचा प्रयत्न करतात. त्यात यांना परफेक्शनिस्ट म्हणता येईल इतकं यांचं काम चांगलं असतं. प्रत्येक काम मन लावून पूर्ण करतात. यांच्याकडे विनोद बुद्धीसुद्धा चांगली असते आणि यांच्या शब्दांनी ते समोरच्याला सहज हसवतात. पण हे सगळं जरी असलं ना तरी यांच्या मनात काय सुरू आहे याचा अगदी जवळच्या व्यक्तींनाही अंदाज येत नाही, एवढी गोपनीयता ठेवण्यात हे तरबेज असतात. मात्र जवळच्या माणसांकडून यांच्या भरमसाठ अपेक्षा सुद्धा असतात, हेही तितकंच खरं.
वृत्तीने जरी दानशूर असले तरी व्यवहाराच्या बाबतीत चोख असतात. कोणालाही काहीही दिलं तर व्याजासकट परत घेतील. नीटनेटकं राहणीमान यांना प्रचंड आवडतं. करिअर आणि प्रेम यापैकी त्यांच्या वाट्याला काहीतरी एक परिपूर्ण येतं. प्रेम, वैवाहिक जीवन सुखाचे असेल तर करिअरमध्ये फारसं यश मिळत नाही आणि करिअरमध्ये अग्रेसर असले तर वैवाहिक जीवनात फार आनंद घेता येत नाही. त्यामुळेच की काय ही लोकं थोडीशी असंतुष्ट असतात. नवीन गोष्टी मिळाल्या नाहीत की ते नाराज होतात. पण september महिन्यात जन्मलेले लोक चांगले गायक, वादक, लेखक, विज्ञान या क्षेत्रांमध्ये चांगलं करिअर करतानाही आढळतात. एकूणच काय तर या महिन्यात जन्मले स्त्री असू द्या किंवा पुरुष, यांनी जर आपला इगो बाजूला ठेवला आणि जाणकारांचं मार्गदर्शन घेतलं तर हे आयुष्यात भरपूर प्रगती करू शकतात. आपल्या अंगभूत गुणांना वाव दिला पाहिजे आणि शर्यतीत टिकून राहण्यासाठी नाही तर स्वतःला आनंद मिळवण्यासाठी या लोकांनी प्रयत्न केले पाहिजे. मग करिअर असो नाहीतर कुटुंब, दोन्ही पातळ्यांवर ही लोकं आनंदी राहू शकतील. या महिन्यात जन्माला आलेल्या अनेक लोकांनी आपल्या दुर्गुणांवर मात करण्यात यश मिळवलंय आणि आयुष्यातही यश मिळवलंय. कोण कोण आहेत या महिन्यात जन्मलेल्या प्रसिद्ध व्यक्ती? मनमोहन सिंग, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लता मंगेशकर, आशा भोसले, अक्षय कुमार, सुखविंदर सिंग. ही काही आदर्श उदाहरणं तुम्ही डोळ्यासमोर ठेवू शकता ज्या लोकांनी आयुष्यात भरपूर यश मिळवलेलं आहे. हो, पण अर्थात या लोकांची प्रचंड मेहनत, काम करण्याची प्रचंड ऊर्जा या सगळ्या गोष्टीसुद्धा आहेतच. या गोष्टी तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यात आणल्या तर तुम्ही देखील आयुष्यामध्ये भरपूर यश मिळवू शकता.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.